नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आज आपण जाधववाडी येथे कदम सरांच्या आंब्याच्या प्लॉटला भेट दिलेली आहे. तर कदम सरांनी आंब्याच्या प्लॉटमध्ये धनश्री ऑर्गॅनिक फार्मर्स या कंपनीचं शेड्यूल वापरून त्यांनी उत्पन्न घेतलेलं आहे. तर आपल्यासोबत सर आणि मॅडम आहेत. सर नमस्कार.
नमस्कार मॅडम,
नमस्कार.
सर तुमचं नाव काय?
माझं नाव विश्वजित कदम,
गाव, तालुका?
गाव जाधववाडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
मॅडम नमस्ते.
नमस्ते.
मॅडम तुमचं नाव काय?
पुष्पलता विश्वजित कदम, राहणार जाधववाडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
सर हात खाली घ्या. तर मॅडम तुम्ही जसं की पहिली पण तुमची मुलाखत आम्ही घेतलेली आहे, धनश्री ऑर्गॅनिक फार्मर्सचं तुम्ही शेड्यूल वापरून तुम्ही आता प्लॉट केलेला आहे सर, तर तुम्हाला कसा वाटतो तो रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
हां, तो रिझल्ट चांगला आहे. धनश्री अग्रोंचा सांगितल्याप्रमाणे स्टेटमेंट वापरून रिझल्ट चांगला आलेला आहे, चांगला.
होय का? मग ते वेळोवेळी येऊन तुमच्या प्लॉटला भेट देऊन ते तुम्हाला शेड्यूल सांगतात की पुढे काय वापरलं पाहिजे काय नाही, मार्गदर्शन त्यांचं लाभतंय.
हां हां ते येऊन वेळेवर सांगतात. हां, शेड्यूलला ये शेड्यूल सांगतात, येतात, ते बघतात आणि सांगून देतात की हे शेड्यूल वापरा, ते वापरा.
हां
मग त्याप्रमाणे वापरून माल धरलेला आहे.
हां होय का?
माल चांगला आहे, चांगलाच आहे.
आपला आहे बरंच आहे म्हणायचं, बरं आहे आपलं, चांगलं आहे.
होय का? हां हां म्हणजे तुम्ही समाधानी आहात का?
हां, समाधानी आहात आम्ही.
आहे.
हाही चांगला माल आहे.
हां हां. तर इथं कदम सरांनी धनश्री ऑर्गॅनिक फार्मर्सचं त्यांनी शेड्यूल वापरून तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली शेड्यूल तयार केलं जातं आणि त्या शेड्यूलचा जी काही मार्गदर्शन आहे ते शेतकऱ्यांना सांगितलं जातं आणि काय प्लॉटमध्ये आलेला आहे काय नाही आहे इफेक्ट, तो त्यांना पूर्वनियोजन त्यांना सांगितलं जातं की हे केलं तर हे होऊ शकतात गोष्टी, मग फवारणी वगैरे असू द्या, काही गोष्टी असू द्या. तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटून जाईल, तुम्ही नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. तुम्ही जर नवीन या क्षेत्रात असाल तर तुम्हाला नक्कीच तुम्हाला शेड्यूल भेटून जाईल की काय केलं पाहिजे काय नाहीये. ते तुमच्या प्लॉटला, सर तुमच्या प्लॉटला ते भेट येऊन देतात का?
हां, भेटून देतात, देत
ये.
भेट देत आहेत. भेट दिल्यानंतर मग ते तुम्हाला मार्गदर्शन पुढे करत असतील की काय
मार्गदर्शन करतात. औषध
हम्म, हम्म,
झालंय काय
काय झालं औषध
चालेल, हां.
नाहीये, हे बघितल्यानंतरच तुम्हाला शेड्यूल सांगितलं जातं.
मारायचं
असं नाहीये की घरी बसून ऑफिसमध्ये बसून ते शेड्यूल सांगतायत वगैरे, असं काही सुद्धा नाहीये.
हम्म, हम्म.
नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करून बघा धनश्री ऑर्गॅनिक फार्मर्स या कंपनीला. तर सर जसं सुरुवातीला आम्ही मुलाखत तुमची घेतली होती, आम्हाला कुठेच आंबा बघायला मिळाला नव्हता, पण तुमच्या प्लॉटमध्ये आंबा होता.
होता.
मग आता तुमच्या आंब्याची क्लॅरिटी असं आम्हाला दाखवू शकताय का की आता कसा झालेला आहे?
हो, क्वालिटी आहे ना. हा माल चांगला आहे ना, ही क्वालिटी झालेली आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
आताशी मालाला कलर यायला लागलेला आहे.
किती दिवस जातील तरी मॅडम अजून ह्या आंब्याला?
अजून एक वीस दिवस जातील.
अजून एक पंधरा दिवस, पंधरा वीस दिवस.
पंधरा वीस दिवसात हे पक्व होईल का?
हां, मार्चच्या ह्या लास्ट तारखेला आपला माल चालू होईल.
हां, पक्व होईल.
होय का?
हां, माल चांगला होणार आहे.
हा हा
वर आहे बघ, हे इथे हे हे घ्या, कलर आलेला आहे माला, सगळं फिनिशिंग आलेलं आहे.
हा होय ना.
आणि लवकरच हा माल चालू होणार आहे.
काढणीसाठी जे तयार होतो माल ते तुम्ही कसं ओळखता मॅडम?
आम्ही ह्याच्यावर स्पॉट आलेले असतात आणि ह्या आंब्याच्या आंब्याच्या इथं डबरं
स्पॉट आणि इथं देंडा जरा वाळलेला असतो, इथं डबरं पडतं, ह्याच्यात असं
होय का?
पडलेलं असतं, गोल डबरं पडतं असं
डबरं पडलेलं असतं असं इथं खाली,
हा
असं जे इथं डबरं पडलेलं असतं गोल, आणि याच्यावरती मोठे स्पॉट आलेले असतात.
हा
पा पा
तसं बघून आम्ही काढतो.
स्पॉट म्हणजे कसं, हे ह्याच्यावरती पण
हे हे हा हे
नाही नाही, हे
पांढरं
पांढरा पांढरा स्पॉट, हे मोठं स्पॉट झालेलं असतं,
असं असं अजून जरा असं मोठं होतं.
मोठं झालं
हा,
झाले पाहिजेत.
पाहिजे का स्पॉट?
अशी इथं डबरं पडतं.
हा, म्हणजे कसं होतं, काही नवीन शेतकरी असेल तर त्यांना तोडणीसाठी कसं
आणि वर डबरं पण हां होयच की
नाही,
आलेलं आहे तर ते
काही
त्यासनी कळत नाही,
मग लक्षात येत नाहीये.
हां
मग ते आता कसं तुम्हाला दीर्घ अनुभव
कळत नाही त्यासनी.
होयच की
आहे म्हटल्यानंतर ते तुमच्या लक्षात येते की
हम्म
काय काही ना
देठाकडे थोडंसं सुकतंय
हम्म
हां हां काही मालाला डबरं पडत नाही, त्याला स्पॉट आलेले असतात, आणि काहीला डबरं पडलेलं असतं, स्पॉट कमी असतात.
किंवा डबरं पडतंय. हा
कमी.
हा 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 हा
असं दोन फॉल्ट आहेत दोन्हीवर. आणि कलर फिनिशिंग चांगला येतो मालाला, एकदम फिनिशिंग येतो चांगला
हम्म हम्म. तर सर आणि मॅडमनी आपल्याला इथे माल तोडणीसाठी कसा येतो त्याचा अनुभव खूप छान आपल्यासोबत शेअर केलाय की कशा पद्धतीचा माल झाल्यानंतर तोडणीसाठी योग्य आहे.
तो येतो.
जसं की आता आपल्याला कदम सरांनी पूर्णतः माहिती दिलेली आहे आंब्याची, तर आंब्याचा प्लॉट त्यांचा काढणीस येतोय. म्हणजे जसं मॅडमनी आपल्याला सांगितलं की कसं झाल्यानंतर काढायला तयार होतोय, तर आता तयारीला सुरुवात झालेली आहे त्यांच्या प्लॉटला. तर ऑर्गॅनिक पद्धतीचा आंबा जी पिकवलाय सरांनी, तो जर तुम्हाला आस्वाद घ्यायचा असेल तर नक्की तुम्ही जाधववाडी येथे कदम सरांना नक्की कॉन्टॅक्ट करून या. सर, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगाल का?
हां सांगा की एक्क्याण्णव अठ्ठावन्न बासष्ट तेहतीस पंचवीस, एक्क्याण्णव अठ्ठावन्न बासष्ट तेहतीस पंचवीस.
सांगा की सर, पुन्हा एकदा सांगा सर. सर तुमचं नाव एकदा सांगा.
विश्वजित ज्योतिराम कदम.
तर सरांनी नाव आणि नंबर त्यांचा सांगितलेला आहे, तर तुम्ही नक्कीच जाधववाडी येथे कदम सरांच्या प्लॉटला नक्की येऊन भेट द्या आणि आंब्याचा आस्वादही तुम्ही नक्की घ्या. इथे येऊन तुम्हाला नक्कीच आंबाही आवडेल. आणि सरांचं सर आणि मॅडम खूप छान आहेत. इथे तुम्हाला फिरण्यासारखं निसर्गमय वातावरण सुद्धा खूप छान आहे, तुम्हाला आल्यानंतर खूप छान वाटेल.
चांगलं.
नक्की तुम्ही प्लॉटला भेट द्या. तर सर मॅडम तुम्ही खूप छान माहिती दिली, आपल्या दोघांचे मनापासून धन्यवाद आणि आपल्या सर्वांचेही मनापासून धन्यवाद. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.